विश्व ब्राह्मण पांचाळ समाज बहुउद्देशीय संस्था मूलच्या वतीने भगवान विश्वकर्मा जयंती महोत्सव उत्साहात साजरा झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सकाळी कलश यात्रा काढण्यात आली. दुपारी प्राणप्रतिष्ठा, पूजन, हवन, आरती कार्यक्रम करण्यात आले. यावेळी उपस्थित पाहुण्यांचे सत्कार, स्वागत करण्यासोबतच समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर, गुणवंत विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे डॉक्टर चक्रपाणी चोपावार, केमिस्ट अँड ड्रगिस्टचे उपाध्यक्ष मुकुंद दुबे, सामाजिक कार्यकर्ते मोती टहलियानी, अजय गोगुलवार, जीवन कुंतमवार, श्रीनिवास गणमुकुलवार, वसंतराव झिरकुंटवार, संजय येरोजवार, विजय वैरागडवार आदी पाहुण्यांची उपस्थिती होती. यावेळी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता.